नमस्कार मैत्रिणींनो, तर आजपासून आज अठ्ठावीस तारीख, तर आजपासून बऱ्याच लोकांची पारायण पारायण करायला सुरुवात झालेली आहे असं तरी मला वाटतंय. कारण आजचा दिवस पकडून दत्त जयंतीचा दिवस हा सातवा दिवस येतो. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण मी करते. तर गुरुचरित्र जर करणार असेल तर आजपासून जर सुरुवात केली असेल तुमची तर पाच डिसेंबरला सांगता येते गुरुचरित्र पारायणाची. आणि स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण केलं तर सातव्या दिवशी उद्यापन होतं. तसं वेगवेगळं आहे दोन्ही पण पारायण. तर इथे माझं स्वामींचं आहे. तर सगळ्यात अगोदर मी स्वामींवर अभिषेक करत आहे. तर पाणी घेतले आणि दूध घेतले. तर मी पूजा मांडणी कशी करते तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहे आणि खूप माहिती अशी मी देणार आहे. आणि साधी सोपी आहे पारायण करण्याची पद्धत. आता इथे पहिले दोन चमचे मी पाणी घालून घेतले, त्यानंतर दूध आणि परत आपल्याला पाणी घालून घ्यायचे, असा अभिषेक करायचा. आणि हे जेव्हा आपण घालतो तेव्हा स्वामी समर्थ स्वामी समर्थ असं ह्या हा मंत्र बोलायचा आणि तेव्हाच आपण हा अभिषेक करायचा आहे. आणि जर फोटो असेल तर मग तुम्ही पुसून घेऊ शकता छान, आणि मूर्ती असेल तर मग अभिषेक करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी स्वच्छ पुसून घेते मूर्तीला. आणि माझी इच्छा होती पारायण करायची आणि ह्या दिवसांमध्ये पारायण जर केलं तर म्हणतात की सात्विक लहरी जागरूक असतात, जे आपली जी काही इच्छा असेल ती नक्की पूर्ण होती. आणि ब पारायण करायचं म्हटल्यावर बरेच नियम वगैरे आहेत, सगळ्यांना माहिती असेलच, तर ते नियम पण पाळायचे आहेत. आणि जो आपण दिवा लावणार आहे किंवा समई जे काही तुम्ही लावणार असाल त्या अखंड तेवत ठेवायचं आहे हे सात दिवस.
आता इथे अष्टीगंध लावून घेते. आणि एक सांगते, पारायण आपण जेव्हा करतो तेव्हा दिव्यामध्ये फूल तयार होतं. तर कोणाच्या कोणाच्या घरी असं झालंय की पारायण चालू असताना दिव्यामध्ये फूल तयार झालंय, तर कमेंट करून नक्की सांगा. तर ह्या पद्धतीत अष्टीगंध लावायचा आहे, म्हणजे फक्त कपाळावर न लावता. आता इथे मी खाली पाट ठेवला आहे, त्यावर वस्त्र ठेवलं आहे, तर त्यावर आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. तर मला एक कमेंट आली होती की मार्गशीर्ष महिन्यामध्ये अकरा गुरुवार चालू केले तर चालतील का? तर चालतील, पण पूजा वेगवेगळी आपल्याला ठेवायची, म्हणजे देवासमोर पूजा मांडू नका. जर पारायण आपलं देवासमोर चालू असेल तर त्याच दिवशी जर एखादा गुरुवार आला तुमचा तर ती पूजा तुम्ही दुसरीकडे म्हणजे दुसऱ्या रूममध्ये मांडू शकता, हॉलमध्ये. फक्त म्हणतात की तो गुरुवार काउंट होत नाही. त्यानंतर मला आता ह्या देवघरामधलं ज्या काही वस्तू लागतात त्या अगोदरच मी काढून घेते, म्हणजे एकदा पूजा मांडल्यावर परत हलवता येत नाही सात दिवस तरी. त्यानंतर इथे छोटासा चौरंग आहे माझ्याकडे, त्या चौरंगावरती मी महाराजांची मूर्ती ठेवते. फोटो पण आहे, पण फोटो मंदिरात ठेवलेला आहे, त्यामुळे मी पाटावर काही खाली घेतला नाही. आणि ही मूर्ती पंचधातूची आहे, मी अक्कलकोटवरून आणली होती. आणि अभिषेक केल्यावर मूर्ती खराब होत नाही, त्यामुळे नेहमी घेताना पंचधातूची मूर्ती घ्यायची. त्यानंतर ग्रंथ ठेवायचा, जपमाळ ठेवायची.
त्यानंतर पाणी ठेवायचं आहे आणि पाण्यामध्ये तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि पान हे तुळशीच्या पानाचा देठ हा देवाकडे करायचा आहे, समोरच असं ठेवून द्यायचं आणि रोज हे पाणी बदलायचं आहे. असंही नाही की पाणी आज ठेवले हे सात दिवस, पण रोज बदलायचे. आपण हे महाराजांना पाणी ठेवतो, त्यामुळे रोज ताजं पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर खडीसाखर आणि खडीसाखरेत पण तुळशीचं पान. त्यानंतर इथे आता गणपतीची स्थापना करून घेते. तर पाटावर सगळ्यात अगोदर हळदी कुंकू टाकले, अक्षदा टाकल्यात आणि गणपतीची स्थापना करून घेतली आहे. गणपती बाप्पांना पण हळदी कुंकू लावलं आहे. त्यानंतर त्यानंतर इथे केळी ठेवली आहे. शक्यतो केळीच ठेवायची, कारण पिवळ्या कलरची आहे, मग तुम्ही ऑरेंज पण ठेवू शकता, पण शक्यतो बरेच लोक केळी ठेवतात. दोन ठेवायची किंवा आता इथे जागा कमी ठेवायला, त्यामुळे मी दोनच ठेवले. पाच ठेवू शकता तसं काही नाही, पण शक्यतो दोनच ठेवतात. आणि त्याच्यावर पण तुळशीचं पान ठेवले. आता रांगोळी काढून घ्यायची राहिली आणि थोडंसं डेकोरेशन करते फुलांचं. फुलं जर वाहून उरल्यावर थोडं डेकोरेशन करते.
तर आता इथे मी दिवा लावून घेतला आहे, अगरबत्ती लावते, धूप असेल तर धूप पण लावायचा. पण आता धूप मी का लावलं नाही ते सांगते, कारण आपण एका जागेवरती जरी दोन तास तरी लागतात ग्रंथ वाचण्यासाठी, मग जास्त धूर झाल्यावर आपल्याला त्रास होतो. त्यामुळे मी धूप वगैरे काही लावलं नाही, फक्त अगरबत्ती लावते. आणि जर तुम्हाला वेळ असेल वाचायला तर तुम्ही धूप लावू शकता, कारण धुराचा त्रास होतो. आता इथे फक्त रांगोळी राहिली आहे काढायची. तर तुम्हाला असं वाटत असेल की सगळ्यात अगोदर रांगोळी का नाही काढली, तर का काढली नाही ते पण सांगते, की आधी काढली काय नंतर काढली काय दोन्ही एकच. पण असं होतं की अगोदर जर रांगोळी काढली आणि नंतर पूजा मांडायला गेलं तर सगळी रांगोळी पुसली जाते, चुकून धक्का लागतो. आणि जर फोटो मोठा असेल तर तुम्ही हार घालू शकता. आता इथे माझ्याकडे छोटीशी मूर्ती आहे, त्यामुळे मी फुलं वाहून घेते. तर इथे महाराजांना एक फूल ठेवले, जपमाळेला एक फूल ठेवले, गणपती बाप्पांना ठेवले आणि एक ग्रंथासाठी ठेवले. त्यानंतर बाकीच्या देवांना घालून घेतली. आणि सगळ्यात मेन म्हणजे दक्षिणा ठेवायच्या राहिल्या होत्या, तर शेवटी पार लक्षात आलं माझ्या, दक्षिणा ठेवायच्या तुमच्या यथाशक्तीनुसार त्या तुम्ही ठेवू शकता. आणि ह्या दक्षिणेचं काय करायचं, तर ह्या दक्षिणा तुम्ही नंतर मंदिरात गेल्यावर दानपेटीत टाकू शकता, किंवा एखाद्या मुलाला जर जेवायला घातलं उद्यापनाच्या दिवशी तेव्हा त्या मुलाला ह्या दक्षिणा दिल्या तरी पण चालतात. दोन्ही पण एकूण एकच शेवटी. आणि इथे छान अशी रांगोळी काढून घेतली. आता सगळ्यात महत्त्वाचं संकल्प करायचा आहे आणि नंतर आपल्याला ग्रंथ वाचायला सुरुवात करायची. तर संकल्प काय करायचा आहे म्हणजे आपण कशासाठी पारायण करतो हा संकल्प करायचा आहे. आपली जी काही इच्छा असेल त्यासाठी आपण हे पारायण करत असतो, तर ती बोलायची मनामध्ये. हातामध्ये पाणी घ्यायचं उजव्या, त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा घालायच्या, एक फूल घ्यायचं आणि आपली इच्छा बोलून झाली की हे पाणी ताम्हणात सोडायचं. त्यानंतर हे पाणी तुळशीला न घालता इतर कुठल्याही झाडाला तुम्ही घालू शकता, फक्त पायंदळी जाईल असं घालू नका. आणि त्यानंतर ग्रंथ वाचायला सुरुवात करायची आहे.
तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि जरी काही चुकलं असेल, आता माणूस म्हटल्यावर थोड्याफार चुका प्रत्येकाकडून होतात, तर मला <coughs> कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.